खैरेंना मत म्हणजे imtyaz jaleel ला मत, आणि म्हणून भुमरेंना मत म्हणजे मोदींना मत, विकासाला मत. हे आपण येत्या 13 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून संदीपान भुमरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. समाज हित हेच आमचं आणि या प्रत्येक समाज या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात, 12 बलुतेदार राहतात, ओबीसी राहतात, एससी राहतात, एसटी राहतात, सर्व धर्मीय राहतात. आणि या सर्व लोकांना हे सरकार आपलं आहे अशी भावना निर्माण करण्याचं काम आम्ही केलंय. आणि म्हणून आम्ही घेतलेला जो निर्णय आहे, हा निर्णय जर आम्ही घेतलेला निर्णय, एकनाथ शिंदेने घेतलेला निर्णय योग्य नसता तर तुम्ही एवढ्या संख्येने आला असता, तुम्ही पाठ फिरवली असती, तोंड फिरवलं असतं. परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलंय. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं. शेतकऱ्याला 6,000 रुपये केंद्र, 6,000 रुपये राज्य. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये कधी मिळाली होती? अब्दुल सत्तार मंत्री होते, त्यांच्या काळात सुरू झाली. महिलांना एसटी मध्ये 50% सवलत कधी मिळाली होती? आज पतिदेव सांगतात, जा बाबा तू जा, अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून ये. आज एसटी पण तुमच्यामुळे फुल झाली आहे. तोट्यात असलेली एसटी फायद्यात गेली आहे. महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतोय. बचत गट योजनेला आपण दुप्पट निधी देतोय आणि बचत गटाला सक्षम आपण करतोय. लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली. केंद्राने लखपती दिदी केली, ड्रोन दिदी केली, आपण लेक लाडकी लखपती केली. 18 वर्षापर्यंत त्या मुलीच्या खात्यात 1 लाख रुपये जमा होणार या योजना आपण वयोश्री योजना ज्येष्ठांसाठी करतोय. डीबीटी डायरेक्ट त्याच्यामध्ये डीबीटी त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. आणि म्हणून हे सगळं पोटदुखी आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, वेडे पिसे झाले, सगळीकडे आपल्याला प्रतिसाद मिळतोय. बांधवांनो भगिनींनो, मी आपल्याला सांगतो खात्रीपूर्वक, पहिला फेज जो झाला, दुसरा टप्पा झाला, त्या दोन्ही टप्प्यात महायुती आघाडीवर आहे. आणि आज झालेल्या तिसऱ्या टप्प्यात देखील महायुती आघाडीवर आहे. का केलेल्या कामाची पोच पावती या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळते, याची पोटदुखी. लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदी साहेबांनी विकत घेऊन त्याचं स्मारक केलं. दिल्ली मधली त्यांचं वास्तव्य त्याचं स्मारक केलं. हिंदू मिल मध्ये आपलं सरकार जगाला हेवा वाटावा असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक करतंय. कोण विरोधात आहे बाबासाहेबांच्या? बाबासाहेबांचा संविधान दिन 50-60 वर्ष आपल्याला आठवला नाही. तो संविधान दिन या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी 2015 पासून सुरू केला. आता संविधान दिन साजरा होऊ लागला. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, हे अशा अफवा सोडताय, असं होणार तसं होणार, बिलकुल काही होणार नाही. जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. आणि म्हणून हे आज आपलं काम, मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. या congress ने बाबासाहेबांच्या संविधानामध्ये, या घटनेमध्ये 82 वेळा बदल केला आहे. हे पाप congress ने केले आणि म्हणून या congress ला भ्रष्टाचाराची नवी घटना लिहायची आहे. या देशातली जनता संविधान दिनाची परंपरा सुरू करणाऱ्या मोदीजींच्याच बरोबर राहील, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, सर्वसामान्य माणसाला मोठं करण्याची ताकद बाळासाहेबांमध्ये होती. अरे कोणी रिक्षावाला, कोणी टॅक्सीवाला, कोणी भाजीवाला, कोणी टपरीवाला, कोणी वॉचमन, कोणी काय, अरे अशा फाटक्या लोकांना बाळासाहेबांनी मोठं केलं. ज्यांनी घरादारावर तुळशी पात्र सोडलं ठेवलं, रक्ताचं पाणी केलं, या शिवसेनेसाठी, या बाळासाहेबांसाठी आणि बाळासाहेबांच्या विचारांसाठी तुम्हाला ते कळणार नाही. बाळासाहेबांचे कष्ट, त्यांची मेहनत, त्यांच्या सोबत काम करणारे आपले जुने जाणते नेते, या व्यासपीठावरील देखील आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, समोर बसलेले शिवसैनिक, या सर्वांमुळे शिवसेना मोठी झाली. परंतु त्या शिवसेनेच्या कष्टाचं मोल तुम्हाला नाही. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, तुम्ही सहकाऱ्यांना घरगडी समजता, तुम्ही स्वतःला मालक समजता, शिवसैनिकांना नोकर समजता. आता या शिवसेनेमध्ये कोणी नोकर नाही, कोणी मालक नाही, सर्व आपण कार्यकर्ते आहोत.
आणि जो काम करेगा वो आगे जाएगा. आणि म्हणून मग त्या आपल्या शिबिरामध्ये श्रीकांतने सांगितलं, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. ही शिवसेना. आणि म्हणून तुम्ही अशा लोकांची मजाक उडवताय. संदीपान भुमरेची, गुलाबरावची, माझी, सगळ्यांची, या संजय बिंजय, या सगळे लोक आहेत. या गोर गरीब सर्वांनी कष्ट घेऊन शिवसेना मोठी केली. सोन्याचा चमचा घेऊन आलात तुम्ही, म्हणून तुम्हाला याची जाण नाही. आयत्या पिठावर तुम्हाला रेगोट्या देखील मारता येत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून सहानुभूती, सहानुभूती, सहानुभूती. आम्ही ऑपरेशनमध्ये असताना हे केलं, बिलकुल झूट आहे. ज्या दिवशी राज्यसभा विधान परिषदेची निवडणूक होती, हे माझे सर्व साथीदार साक्षीदार आहेत. ज्या दिवशी तुम्ही शिवसैनिकांच्या आईचं दूध काढलं, तुम्ही आरोप केले, तुम्ही बदनाम केलं, तुम्ही आम्हाला अगदी तुच्छ मानलं, त्यावेळेस मात्र शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी या congress च्या दावणीला शिवसेना धनुष्यबाण तुम्ही बांधला, तो सोडवण्यासाठी या एकनाथ शिंदेने हिंमत केली, धाडस केलं आणि सत्तेला लात मारून सत्ता सोडली. माझ्या बरोबर माझे सहकारी होते, भुमरे नाना होते. भुमरे नाना म्हणाले की आज इथं अब्दुल सत्तार आहे, संजय शिरसाट आहे, अजून कोण आमदार आहेत, जयस्वाल आहे, रायमुलकर आहे, सगळे होते. भुमरेंना म्हणालो मी, काय करायचं? बोले उघड्या डोळ्याने कसं पाहायचं? संजय शिरसाट असतील, अब्दुल सत्तार असतील, हे सगळे, काही विचारलं नाही कुठं चाललोय, कशाला चाललोय. बोले शिवसेना वाचवली पाहिजे आपण, शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवलं पाहिजे, नाही तर असेच दिवस गेले तर सगळं संपेल. मला काय मिळणार, मला कुठलं पद मिळणार हा कोणी विचार केला नाही, कुणाच्या ध्यानात मनात नव्हतं, फक्त होता शिवसेना वाचवण्याचा विचार. आणि हे आज आम्हाला सांगतायत, सरकार फोडतायत, आमदार फोडतायत. तुम्हाला मी सांगतो, या भारतीय जनता पार्टीचे 4-5 लोक जेलमध्ये डांबण्याचं कारस्थान रचत होते, त्याच्यात देवेंद्र फडणवीस पण होते.
त्या नावामध्ये. आणि भारतीय जनता पार्टी कमजोर करायची, 25-30 आमदार फोडायचे आणि महाविकास आघाडी मजबूत करायची, हे कारस्थान रचलं जात होतं. आणि आपल्याला या तुमच्या एकनाथ शिंदेला देखील राजकारणातून संपवायचं हा देखील कारस्थानाचा एक मोठा भाग होता. परंतु मी बाळासाहेबांचा चेला आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा चेला आहे. त्यांचं कारस्थान, त्यांनी घातलेला घाट, त्यांचा टांगा पलटी करून टाकला मी आणि सगळं संपून टाकलं आणि शिवसेना वाचवली, शिवसेनेचा धनुष्यबाण वाचवला, शिवसैनिकांचं खच्चीकरण वाचवलं आणि या राज्यामध्ये विकासाचं पर्व आम्ही सुरू केलं. आज सगळीकडे कामं सुरू आहे. आज इथं मी सांगतो, जवळपास 2000 कोटी रुपये आपण दिले या आपल्या पाणी योजनेसाठी. कुठे गेला कागद तो? पाणी 1680 कोटी दिलाय, 800 कोटी जे महापालिकाचा हिस्सा होता तोही आम्ही दिला. शेवटी छत्रपती sambhajinagar ला मुबलक पाणी मिळालं पाहिजे. डिसेंबर पर्यंत ही योजना सुरू होईल. आपल्याला पाणी मिळेल, आपल्याला विकास मिळेल, आपल्याला ज्या ज्या काही मागण्या आहेत हे सर्वसामान्यांतून तुमचं सरकार आहे. आणि मी आपल्याला एकच सांगतो, हा तुमच्यातलाच कार्यकर्ता, हा शेतकऱ्याचा मुलगा इथं मुख्यमंत्री म्हणून बोलतोय. पुढे कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर तुमच्यातला एखादा कार्यकर्ता मोठा झाला आणि इथं मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल, हेही मी सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की संदीपान भुमरे एकदम आपला सच्चा शिवसैनिक आहे, कार्यकर्ता आहे, गावागावात पोचलाय, घराघरात पोचलाय, पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्या कुठलं डिपार्टमेंट फलोत्पादन आणि MREGS रोजगार हमीच्या माध्यमातून घराघरात पोचलेला आहे. आणि म्हणून घराघरातून तुम्ही येत्या 13 तारखेला लग्न सराई असू द्या, काही असू द्या, एक दिवस, फक्त एक दिवस आपल्या या संदीपान भुमरे आणि महायुतीचा उमेदवार भुमरे आणि धनुष्यबाण यासाठी द्या. तुमचं एक मत या देशाचा विकास घडवेल. तुम्ही दिलेलं मत म्हणजे मोदींना मत, तुम्ही दिलेलं मत म्हणजे देशाच्या विकासाला मत. एवढीच आपल्याला विनंती करतो, भरपूर मतदान करा. कोणी इकडे तिकडे गेले असतील त्यांना बोलवून घ्या, बाहेर गावी असतील, फिरायला गेले असतील, त्यांना बोलवा. या लोकशाहीमध्ये पवित्र मतदानाचा हक्क बजावण्याची विनंती करा. आणि भरपूर लीडने, मागच्या निवडणुकीमध्ये किती लीड होता? नाही, मागच्या आपल्या अगोदरच्या 3.5 लाखचा जो लीड होता धनुष्यबाणाचा जेवढा लीड होता तो लीड या निवडणुकीत आपल्याला तोडायचा. 4 लाखाच्या फरकाने. अब्दुलजी किती? हा, आणि खैरेंना मत म्हणजे मला सांगितलं आता इथून imtyaz jaleel ला मत, खैरेंना मत म्हणजे imtyaz jaleel ला मत, आणि म्हणून भुमरेंना मत म्हणजे मोदींना मत, विकासाला मत. हे आपण येत्या 13 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून संदीपान भुमरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.